मला एक शेवटची इलेक्शन लढणे आहे आणि जितकाही खर्च इलेक्शन मध्ये होईल तो करायला तयार आहे. नाही मला तू दाखवतो का आत्ता पैसे, असं एका मोठ्या नेत्यांनी मला त्याच्या कार्यकर्त्यामार्फत विचारणा केली. मी म्हटलं दाखवतो. अर्ध्या रात्री मी त्यांना पैसे नेऊन कॅश दाखवण्यात आलेली आहे. ती कॅश नेऊन त्यांना दाखवली. त्याच वेळेस मनात वाटलं का आपण कुठंतरी एका चुकीच्या पार्टीमध्ये काम करून राहिलो, याचं दुःख होत होतं. तरी आम्ही 17 तारखेपर्यंत आम्हाला तिकीट मिळेल या अपेक्षेवर होतो. त्याच्यानंतर नाही मिळाली तिकीट, सर्वांना नाराजी येते. आता सर्वांना आम्ही नाराजच आहोत की तिकीट नाही भेटली. पण त्याच्यानंतर पक्षात एक भारतीय जनता पक्ष एक विचारांचा सुसंस्कृत पक्ष आहे, निदान घेऊन तर बसायला पाहिजे होतं. चल जाऊ दे असं झालं. 15 ते 18 वर्षापासून पक्षामध्ये काम करून राहिलो, त्याच्या पहिले वेगवेगळ्या संघटनांमध्ये काम करत होतो. हे नवीन आलेले लोक, अनुभवी लोक कुचित मानसिकतेने आम्हाला हसत होते अक्षरशः. इसको निपटा डाला, उसको निपटा डाला. म्हणजे मग आमचं काय, आम्ही फक्त पक्षाच्या दऱ्या खुर्च्या उचलत राहायचे, झेंडे हलवत राहायचे का? 4 दिवस आम्ही शांतपणे वाट पाहिली की कोणीतरी आम्हाला समजावून सांगेल व आम्ही परत प्रवाहात येऊन कामाला लागण्याच्या मानसिकतेत होतो. आम्हाला कोणीही समजावलेलं नाही. त्याच्यानंतर पैसे दाखवण्यापर्यंतची ही जी वेळ आली त्याच्याने असं कुठेतरी वाटलं का आपण कुठेतरी चुकीच्या ह्याच्यात आहोत. म्हणून मग मी आपलं पुढचं पाऊल उचललं, आपल्या भविष्यासाठी पाऊल उचललं. मी आता उमेदवार नाही आहे, पण माझं समर्थन एका पक्षाच्या उमेदवाराला मी दिलेलं आहे.
आज इथे आपण शॉर्ट नोटीसवर आलात, त्याबद्दल सर्वांचे आभार. मी प्रेस घ्यायची, कारण की आम्ही सर्व भाजपचे निष्ठावंत, मी 30 वर्ष पक्षात काम करतोय आणि जेलमध्ये गेलो, केसेस लागल्या 4 दिवस आम्ही तिघे जेलमध्ये होतो त्या एका केसमध्ये. निर्दोष बरी झालो, त्यामध्ये काही विषय नाही नंतर. आणि काही राजकीय केसेस आमच्यावर लागल्या. दुसऱ्या पक्षाच्या दुपट्टा घालणे म्हणजे भयंकर त्रास होतो.
गेल्या 15 वर्षापासून मी सामाजिक कार्यात आपला स्वतःला झोकून दिला आहे आणि 12 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचे एक पदाधिकारी म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. आपण बघत असाल, आपणही पत्रकार आहात, माझी जनता मायबाप मला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून संपर्कात येते आणि त्यांना बघतच असतील की कोरोनाचा काळ होता. कोरोनाच्या काळामध्ये दवाखान्यात रुग्णांची सेवा असो, प्लाझ्मा डोनेशन असो, रक्तदान असो, त्यानंतर इवन मला वाटते कोरोना काळामध्ये ज्या घरी कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण हा निगेटिव्ह असतानाही त्याला माहितीचं जे साहित्य आहे ते खांद्यावर पोहोचवून देण्याचे काम मी केलं.
रुग्णांना कोरोना काळामध्ये त्यामध्ये एकच प्रामाणिक हित होतं की आपलं भारतीय जनता पार्टीमध्ये मी जे काम करतो, ही भारतीय जनता पार्टी माझा परिवार होता, ती माझी भारतीय जनता पार्टी माझी आई आहे. या उद्देशाने त्या प्रभाग 8 हा अनुसूचित जाती अ गट आपला राखीवाला आहे. त्यामुळे मी पक्षाला मागितलं की बा हा अनुसूचित जातीचा हा गट राखीव आपला राखीव गटात आहे, तर माझी इच्छा आहे की मी हा प्रशासकीय नगर परिषदेचा अनुभव घेईन, कदाचित ह्या अनुभवामुळे आपला पक्षवाढीला आणखी प्रबळ बळ मिळेल, या उद्देशाने मी पक्षाकडे मागणी केली. पण तेव्हाही जिल्ह्याच्या अध्यक्षाने आणि इथल्या काही नेत्यांनी मला विचारलं की तुझ्याकडे पैसे किती आहेत. मी त्यांना म्हटलं की बा जर पैसेच मला दाखवून तिकीट मागायचे असेल तर मी 12-13 वर्षापासून जे समर्पितपणे भारतीय जनता पार्टीचं काम केलं ते न करता आता जे बाहेरचे लोक आलेत, जे 10 दिवसात आले, कोणी 12 दिवसात आलेत, अशा लोकांसारखं मी आपले अपेक्षा करून आलो असतो. पण मी गेल्या एवढ्या वर्षापासून प्रामाणिकपणे काम करतोय, माझा हक्क आहे. आणि निवडणुकीमध्ये मला जेव्हा बोलण्यात आलं की जिल्हाध्यक्ष बोलले की तू वार्डात प्रवास कर, आपण त्यानंतर सर्वेनुसार ठरवू. सर्वेनुसार ठरवल्यानंतर मला वाटतं सर्वेमध्ये माझ्या सगळं चांगल्या गोष्टी नाव होतं आणि मी पदवीधर निवडणुकीच्या मतदार नोंदणीचे काम घरघरापर्यंत पोहोचवलं. एवढं केल्यानंतरही कुठेतरी मला फक्त आर्थिक निकष सांगून असं सांगितलं का बा तू याच्यासाठी दावेदार नाही. मी म्हटलं ठीक आहे, मी नाही, पण आपल्या प्रभागातलाच एखादा आपल्या पक्षाचा कार्यकर्ता तुम्ही निवडून द्या. पण त्यांनी काय माहित आहे, मला वाटतं याच्यामध्ये काहीतरी व्यवहार झाले असतील आणि प्रभाग क्रमांक 3 मधून तो उमेदवार इथे आयात करण्यात आला. अशा बाहेरच्या उमेदवाराला तिकीट देऊन मला वाटतं प्रभागातील जनतेसोबत खेळ केला आहे, त्यांची फसवणूक केलेली या भारतीय जनता पार्टी केलेली आहे.
फुके अँड पार्टी म्हटलेलं आहे, कंपनी नाही आहे ती. एक भंडाऱ्यात सिंडिकेट तयार झालेला आहे 5 ते 6 लोकांचा, जे पूर्ण भारतीय जनता पार्टी मॅनेज करत आहे. आमचा स्पष्ट आरोप आहे की आमचे जे जिल्हाध्यक्ष देण्यात आले भारतीय जनता पक्षाचे आशू गोंडानेजी यांच्या खांद्यावर सर्वजण बंदूक ठेवून चालवल्या जात आहे.
कापण्यात आलेले आहेत, तुम्ही इतर पक्षात गेले, काही अपक्ष आहेत?
नाही, आमचं स्पष्ट म्हणजे आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही याचे माणसं त्याचे माणसं गटबाजी करता. एक दुसरं, मागच्या वर्षी आम्ही सर्वांनी महायुतीचं भारतीय जनता पक्ष जिथं आहे त्याचं काम केलं होतं, त्याचे फळ आहेत की आमच्या सर्वांच्या तिकिटा कापण्यात आल्या. आम्ही पक्षाच्या निष्ठेने काम करतो, कोणत्याही विशिष्ट ग्रुपसोबत नाही, आम्हाला कोणत्याही ठेकेदारी नाही पाहिजे. जो त्यांनी सिंडिकेट तयार केलेला आहे त्यांचा एकच उद्देश आहे की आम्हाला फक्त ठेकेदाऱ्या पाहिजे.
एक
वनिता कुत्ते मैडम है, वो भी है. मैं खुद टिकट मांग रहा था, मुझे भी पैसे दिखाने के लिए कहा गया. मैं रात को 1:30 बजे उनको पैसे दिखाए.
कितना?
जो भी अभी अमाउंट थी. अब हम इलेक्शन लड़ने के लिए तैयार है.
किसको दिखाए?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.